आम्हीच निर्णय करून घेऊ. तुम्हाला या मैदानात येण्याची गरज सुद्धा नाही, कारण एवढे दिवस मी बघते, बोलू बोलू थकलेले आहेत. समन्वयक सुद्धा येतात, बोलतात की बाबांनो, मागच्या सोमवारी 3 ते 4 हजार संख्या होती म्हणून साधी चर्चा झाली, फक्त चर्चा, फक्त चर्चा झाली. चर्चा कशासाठी झाली? हे आंदोलन लावण्यामुळे नाही, तर संख्या जमलेली होती. लोकशाही प्रधान देश आहे आणि या देशामध्ये लोकशाहीचा जो प्रेशर असतो, त्या दबाव असतो, सरकारला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे फक्त चर्चा झाली. कॅबिनेटमध्ये जर निर्णय लावायचा असता ना उद्याच्या, तर मग हे 3 दिवस, 4 दिवस, हे शुक्रवारपर्यंत आम्हाला गर्दी करायची होती. पण दुर्दैवाने सांगावं लागतं की शिक्षक नुसते आणि नुसते व्हॉट्सअप वीर आहेत. मी तर माझ्या जेवढ्या ग्रुपमध्ये मी आहे, माझ्या साध्या माझ्या शाळेच्या ग्रुपवर जे कधी अजूनपर्यंत आंदोलन आलेले नाही, 40% पगार घेतात, इथे होणे जे होतात त्याच्या आधी त्यांचा व्हिडिओ त्या ग्रुपवर असतो. काय दुर्दैव म्हणावं. बोलू बोलू आता थकलेली आहे. मला खरंच आता वाटत नाही की जर एका दिवसासाठी तुम्ही येत असाल तर घरी परत जावे, घरी परत जावे, तुम्हाला येण्याची गरज नाही. आणि ज्यांना खरंच गरज आहे, मला गरज आहे पगाराची, मला टप्पावाढाची गरज आहे, कारण मला माहिती आहे की 10 आणि 15 हजारामध्ये माझं घर भागत नाही, माझा घर भागत नाही. 2-2, 3-3 महिने पगार नाही. आता तरी देईल तरी कुठून देईल? कारण आम्ही लाडकी बहीण नाहीच, आमच्या खात्यात अगोदरचाही पगार पडलेला नाही. मी इथे प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने सांगते आहे की खरंच शिक्षकांना आता तरी जागे व्हा, या आंदोलनाचे धागे व्हा, यशाचे धागे व्हा. तुम्ही गुलाम आहेत आणि गुलामगिरीची तुम्हाला जाणीव नाही खरंच. आणि एक आणि दोन दिवसासाठी येणाऱ्या शिक्षकांनाही सुद्धा जाणीव नाही की आपण गुलाम आहोत. अरे 16-16, 20-20 वर्ष कधी असतं का असं? एक मजूर, न शिकलेला अडाणी मजूर सकाळी शेतावर किंवा कुठेही कामावर जातो, संध्याकाळी त्याला त्याच्या कामाचा मोबदला मिळतो. आपण 16-16, 20-20 वर्ष बिनपगारी काम करून आता कुठे पदरात कुठेतरी काहीतरी पडलेलं आणि काय शौक शौकात आणि ते मैदानात यायला तुम्हाला जमत नाही. आणि नसेल जमत तर मग तुम्ही येऊच नका, आम्हीच निर्णय करून घेऊ. आणि हे जे मावळे बसलेले आहेत हे आम्ही खरंच उठणार नाही. तर माझ्या मागे सर्वांनी एकदा नारे लावा. शिक्षक समन्वय संघाचा
विजय असो.
शिक्षक समन्वय संघाचा
विजय असो.
शिक्षक एकजुटीचा
विजय असो.
सबके हाथ ऊपर होने चाहिए. देखिए, मैं हमारे बहनों से निवेदन करूंगी, गुजारिश करूंगी, विनम्र निवेदन करूंगी कि हम नारी शक्ति है, हम किसी से कम नहीं है, हम फूल नहीं है, हम फूल नहीं, हम चिंगारी है. हम सिर्फ दुर्गा नहीं, हम महिषासुर मर्दिनी है. हम माँ दुर्गा भी है, माँ काली भी है, महालक्ष्मी भी है, माँ लक्ष्मी भी है, माता सरस्वती भी है. अगर ऐसा है तो हम में दम है कि ये जो घर बैठे हैं उनको भी हिलाने की और उनको यहाँ पर कहीं तो भी लगने की. तो मेरे पीछे सभी उतने ही जोर से, जितना मेरा जज्बा है उससे ज्यादा दोगुना आपका होना चाहिए. भारत माता के, भारत माता के, भारत माता के! वंदे वंदे!
मातरम! मातरम!
लड़ेंगे!
जीतेंगे!
इस एकनाथ सरकार को, इस शिंदे सरकार को भी दिखाएंगे कि जीतते कैसे हैं. और शिक्षक की जो ताकत है ना, समझ में नहीं आई अब तक तो नहीं समझ में आई, पर अब आएगा. लड़ेंगे!
जीतेंगे!
लड़ेंगे!
जीतेंगे!
100% पगार 100% पगार 100% पगार अरे अनुदान आमच्या हक्काचं.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जातच नाही घेतल्याशिवाय. कोण म्हणते? कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही हो?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
100% पगार 100% पगार 100% पगार 100% पगार पगार आमच्या हक्काचा.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचा.
पगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
पगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
100% पगार 100% पगार भारत माता के.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. जय.